देशात अनेक गृहमंत्री झाले, मात्र कुणी तडीपार नव्हता, अशा शब्दामध्ये शरद पवारांनी amit shah यांच्यावरती हल्लाबोल केलेला आहे. गुजरातमधून तडीपार झाल्यावरती शहा बाळासाहेब ठाकरेंकडे मदतीसाठी आले होते. उद्धव ठाकरेंवरील शहांच्या टीकेला देखील अशा प्रकारे शरद पवार यांनी प्रत्युत्तर दिलंय.
माधवसिंह सोलंकी असतील, चिमणभाई पटेल असतील, अनेकांची नावं सांगता येतील की गुजरातने उत्तम प्रशासन देशाला दिले. ही जी नावं मी आता आपल्या सगळ्यांना सांगितली, त्यांचं एक वैशिष्ट्य होतं, यापैकी कुणालाही त्यांच्या राज्यातला कधी तडीपार केलं गेलं तो प्रसंग कधी राज्यकर्त्यांचा आला नाही. मुंबईमध्ये आसरा देण्यात आला होता, त्यावेळेला बाळासाहेबांच्या घरी जाऊन या संदर्भात सहकार्य करावं अशा प्रकारची विनंती की त्यांनी.